माणूस जगू शकतो हे डॉक्टरांनी सुद्धा मला सांगितलं. आणि इथं मेडिकल भरपूर होतं. तिथे बाबा वर आले होते. हे सुद्धा आपल्या टेकत राहू, त्यांचे आशीर्वाद घेत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
महात्मा हा सदैव समाजामध्येच राहत असतो. त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेला आशीर्वाद आपल्यामध्येच आहे. ज्या पद्धतीने समर्थ सद्गुरू गजानन महाराजांनी सांगितलं होतं की मी गेलो ऐसे मानू नका, तसं बाबा कुठेही गेले नाही. शरीर रूपाने जरी ते आपल्यामध्ये नसले तरी ते कीर्ती रूपाने मात्र आपल्यामध्ये आहेत. आमच्या संन्यासी परंपरेमध्ये एक दिगंबर, ज्यांना बसायचं ते बसा. भगवंताने अर्जुनाला जो विभूती योग सांगितलेला आहे, त्या विभूती योगामध्ये भगवंत म्हणतात, अश्वत्थ सर्व वृक्षाणां देवर्षीणांच नारद गंधर्वाणां चित्ररथ सिद्धानां कपिलो असेल तर सिद्धानां कपिलो मुनी. सिद्धामध्ये भगवंत कोण आहेत? कपिल मुनी आहेत. आणि कपिल मुनी कोण आहेत? ते दिगंबर आहेत. म्हणून कपिल मुनी सारखे संत परमहंस तेजस्वी महाराज आहेत, ही साक्षात भगवंताची विभूती आहे. आणि तसंही संत आणि भगवंत याच्यामध्ये कुठल्याही प्राप्त आणि दुसरा पुन्हा एकदम नवा जन्म त्या सर्पाला प्राप्त होतो. तसं या सृष्टीचा नियमच असा आहे, उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. या न्यायाप्रमाणे बाबा कुठेही गेले नाहीत. बाबा जरी शरीराने आपल्यात नसले तरी बाबाचं कार्य, बाबाची कीर्ती, बाबाचा आशीर्वाद सदैव आपल्या भक्तांच्या पाठीमागे आहे आणि तो राहणार आहे. सगळ्या महात्म्यांना आपल्याला ऐकायचं असल्यामुळे जास्त विलंब न करता श्री महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि इथेच माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. एकदा सर्वांनी जय घोष करायचा आहे. तेजस्वी महाराज की जय. सत्य सनातन धर्म की जय. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
धन्यवाद स्वामीजी. खरं तर ही सर्व मंडळी अगदी रात्रभर डोळ्यामध्ये तेल घालून या ठिकाणी सर्व मंडळी बसलेली आहे, जागी आहे. यानंतर परमपूजनीय आचार्य महामंडलेश्वर कृष्ण चैतन्यजी स्वामी महाराज यांना मी विनंती करतो की त्यांनी परमहंस तेजस्वी बाबांच्या भक्तांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावे.
बसा मावशी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस तेजस्वी महाराज की जय. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. आज आपण या ठिकाणी परमहंस तेजस्वी महाराज यांची समाधी आपण सर्वांनी आज या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिली. वास्तविक पाहिलं, आपल्या सनातन धर्मामध्ये आत्मा हा मरत नाही. न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वा न भूयः. अजो नित्य शाश्वतो अयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आणि म्हणून आपल्या शास्त्रामध्ये चार प्रकारचे सांगितले संन्यासी, कुटीचक, बौद्धक आणि हंस आणि परमहंस, हे चार आहेत. त्यामध्ये परमहंस शेवटची उच्च स्थिती आहे. आणि ती कारण हंस आणि परमहंस, तर परमहंस स्थितीला प्राप्त झालेले आपले तेजस्वी महाराज की जग ब्रह्मरूप जाण तेची साधूचे लक्षण, सर्व समान दृष्टी ज्या महात्म्याची, असे आपले परमहंस तेजस्वी महाराज ही संन्यासाची चौथी स्टेप म्हणजे परमहंस, आणि त्या अवस्थेला प्राप्त झाले आपले परमहंस तेजस्वी महाराज की ज्यांनी सर्व समाजामध्ये राहून परमहंसाची अवस्था काय असते, इंद्रियाच्या घरी काय चाललं त्यांना माहीत नसतं, डोळे काय पाहिले, कान काय ऐकायले, जिभा काय खायला लागली, तुम्हाला अनुभव असतो जवळच्या लोकांना. तुम्ही जे खाऊ घातलं ते खात होते, ते स्नान कुठेही करत होते. आणि आता हे शरीराला धरून व्यवहार, पण त्यांची स्थिती आत्मस्थिती असल्यामुळे, अहं ब्रह्मास्मी असा बोध असल्यामुळे, म्हणून ब्रह्मविद ब्रह्मैव भवति, न तस्य प्राणा उत्क्रामन्ति अत्रैव समवलीयन्ते. ब्रह्मविद ब्रह्मैव भवति. वास्तविक जात येत नाही कोणी, आपण इथंच राहतो. म्हणतात ना, जाता नहीं कोई इस दुनिया से दूर चल के, जाता नहीं कोई इस दुनिया से दूर चल के, सब यही मिलते हैं कपड़े बदल बदल के.
सर्व जीव इथंच मिळतात. आपण पाहतो ना, 13 दिवशी त्या पीठावर दिवा ठेवतो आपण. रात्री काय फरकन पडी म्हणजे सापाच्या जन्माला गेलाय, पाय मोठे म्हणजे पक्षी झाला, म्हणजे सर्व इथल्या इथं. तसा महात्मा जो आहे, महात्मा परमहंस तेजस्वी महाराज आज ते स्वयं गुरु ब्रह्महित ब्रह्मयुक्तांचे प्राण दुसऱ्या शरीरामध्ये नव्हे तर न तस्य प्राणा उत्क्रामंती अत्रैव सम.
माहिती झाल्यानंतर या ठिकाणी येऊन बाबांचा दर्शनाचा लाभ सुद्धा मला त्या ठिकाणी झाला होता. नंतर तब्येत त्यांची चांगली होत गेली. असं वाटलं नव्हतं की बाबा महाराज इतक्या लवकर आपल्याला या ठिकाणी सोडून जातील. परंतु आज तेजस्वी बाबा महाराज आपल्यामधून जरी गेले असतील तरी आज आशीर्वादाच्या रूपानं ते कालही आपल्यासोबत होते, आजही आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ते आपल्या सोबतच राहणार आहे. फार मोठा त्यांचा भक्तगण या ठिकाणी आज विरहामध्ये या ठिकाणी गेला, त्याचं सर्वांना दुःख आहे. परंतु आशीर्वाद रूपानं तेजस्वी बाबा महाराज आपल्या सोबत सदैव राहणार आहेत. त्यांचे सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. या निमित्तानं त्यांना मी माझ्या खेडेकर परिवारातर्फे या ठिकाणी आदरांजली सुद्धा अर्पण करतो आणि बाबांना एक या ठिकाणी मनापासून नमस्कार करतो, वंदन करतो आणि थांबतो.
परमपूजनीय संत तेजस्वी बाबा हे तुमच्या आमच्यामध्ये आहेत. तुम्हाला आम्हाला वाटतं की बाबा गेले, परंतु बाबा तुमच्या आमच्यामध्ये आहेत. बाबा गेलेले नाहीत. बाबा प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आहे, मधून गेलेले नाहीत, आहेत. परंतु आपण खऱ्या अर्थानं बाबाचं या संस्थांचं वाहक करण्यासाठी आणि ते प्रति शेगाव ही वरोडी होण्यासाठी सदळ हाताने या संस्थांना मदत करावी. ज्याप्रमाणे आपण रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराजजी. सर्वांनी 2 मिनिट जयघोष घेऊ आणि त्यानंतर पसायदान होईल आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी पूर्णविराम दिले.
जे फळांचे व्यंकटी सांडो, तया सकल जगती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवाचे, दुरितांचे पीर गाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते राहो, प्राणिजात वर्षते सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची महती आली, अनारत भूमंडळी भेटतो या भूता, सदा कल्पतरुचे आरवा, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन, सोयरे हो, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होई लोकी, भजिलो आदि पुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे
द्रष्टा द्रष्ट विजय होवावे.
श्री
विश्वेश्वरावो, हा होईल का वसावो.
ज्ञानदेव
सुखिया,
देवो
ज्ञानदेव सुखिया.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चन दुःख.